आजीनाथ केवटे सर, नमस्कार. तर मला हा तर विषय असा आहे की तुम्ही maan khatav मतदारसंघातले आहात, तुम्ही म्हसवड या गावातले आहात.
नमस्कार.
म्हसवड मधून मला एक जणांचा काल फोन आला होता, बंडू धट, विजय उर्फ बंडू धट, आणि मी त्यांच्यावर टीका करणारा व्हिडिओ केला होता आणि त्यानंतर त्यांनी मला फार अर्वाच्य शिवीगाळ वगैरे केली.
हा हा हा
म्हणजे इतकी घाण शिवीगाळ केली की म्हणजे ज्या जयकुमार गोरेंनी ज्या महिलेला स्वतःचा नागडा फोटो पाठवलेला आहे आणि ते नागडा फोटो पाठवत असताना जो अवयव त्यांनी ताटर करून दाखवला, त्या अवयवाचा उल्लेख ह्या बंडू धटने माझ्याशी बोलताना केला, म्हणजे शिवी देताना.
हा हा हा
तर तुम्हाला कसं वाटतंय ते असल्या अशा माणसाबद्दल?
हा. मला काय म्हणायचं आहे, बंधू असो असेल jaykumar gore असो, मला म्हणायचं आहे की केस मागे घेण्यासाठी जयकुमार गोरेने महिलेवर दबाव टाकला होता आणि त्या महिले केस मागे घेण्यासाठी ते नागडे फोटो टाकले, तुम्ही आता म्हणलेलं ना ते,
काय घेण्यासाठी? हा, हो हो हो.
तर ते केस मागे घेण्यासाठी जयकुमार गोरेंनी महिलेवर दबाव टाकला आणि त्या महिलेने काय केले की माफीनामा लिहून दिल्यानंतर केस मागे घेतली होती.
हम्म, हम्म, हो.
परंतु हा jaykumar gore मला सांगा की हुमन दांडगा लबाड खोटं बोलणार आहे, एखाद्या महिलेला असे फोटो पाठवतो असं ती बिचारी म्हणते आणि ती बिचारी आपली स्वतःचा बदनामी वाचवण्यासाठी माफीनामा लिहून दिल्यानंतर केस मागे घेते.
हम्म, हम्म, हम्म,
आणि जर आदिवासींना jaykumar gore म्हणत असताल की माझा निर्दोष निकाल लागलेला आहे, तर हो लबाड खोटं बोलणारा एक नंबरचा चोर आहे.
हम्म, हम्म,
आणि राहिली म्हसवडची बाब, हे असे म्हसवडमध्ये बरेच जण आहेत आणि ते त्याचे चाचे आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
तुम्हाला सांगायचं, मी एखादी सभा जर घेतली त्यात ते उठून म्हणतात की जयकुमार गोरेला बोलायचं नाही, तर यांची गुंडगिरी वाढलेली आहे, भरपूर गुंडगिरी वाढलेली आहे.
हम्म. नाही नाही, काय म्हणतात की म्हणजे jaykumar gore हे लोकप्रतिनिधी आहेत आणि त्यांच्यावर टीका करणं हा लोकांचा अधिकार आहे. जर तुम्ही टीका करायला गेले तर ते काय म्हणतात तुम्हाला?
अधिकार आहे, टीका करायची नाही, जयकुमार गोरेला काय बोलायचं नाही.
हम्म.
तुम्हाला मराठीत सांगतो, असं दम देतात सभेच्या पुढे येऊन सुद्धा
बर.
असे दम दिलेले आहेत मला. मला सांगायचं, हा जो jaykumar gore तो म्हणतो, मला सांगा, म्हसवडचे जे मुख्य अधिकारी वगैरे आहेत ते त्यांचेच आहेत सगळे, आणि जे प्रांत मॅडम आहेत मानच्या maan khatav च्या उज्ज्वला गाडे, ते त्यांचेच असतात.
हम्म, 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 हम्म.
म्हसवडचा शिवचा एक नंबरचा लबाड आणि कुणाचं सर्वसामान्याचं न काम करणारा हा मुख्य अधिकारी आहे.
काय सीओचं नाव काय? अमोल माने का? अमोल माने का सीओ?
हा, सचिन माने, सचिन माने.
सीओ अमोल माने का? सचिन माने, सचिन माने, ओके. हा, कसला आहेत, कसे आहेत ते?
हा हा हा.
अहो मला काय म्हणायचं आहे, तो इतका जयकुमार गोरेशिवाय दुसरं कोणाचं कामच करत नाही ती. आणि नगरपालिकेत सगळे जयकुमार गोरेचे चाचेच बसलेले असते ती. आणि जर इतर जर गेले ना समजा आम्ही आमरण उपोषणाला बसलो, 22-22 दिवस बसायला लावतो. हा कुठलंही काम करत नाही, लिखित वेळ लिहून द्यायचं काम करतो. हा तो त्याचा एक नंबरचा धूर्त माणूस आहे.
बर.
हा लबाड माणूस आहे. हा म्हसवडचा मुख्य अधिकारी आणि जयकुमार गोरेचाच आहे तो. जयकुमार गोरेच्या घरीच तो असतो.
बर. मग jaykumar gore कसे, म्हणजे आता तुम्ही तिथले सामाजिक क्षेत्रात आहात, राजकीय क्षेत्रात तुम्ही असता, तर कसा माणूस वाटतो? म्हणजे लोकप्रतिनिधी आता मंत्री झाले, तुम्हाला आवडत?
अहो मला सांगा, jaykumar gore सर्वसामान्याच्या इथं थांबला, बोलला, चालला तर त्याला jaykumar gore म्हणायचं. jaykumar gore जे वाळूवाल्याशी संबंध, ते 2 नंबर जे खडेवाले वाल्याशी संबंध माणमध्ये प्रांत मॅडमला किती मला सांगा, खडेवाले आता चालू आहे तर क्रिस्टल खडे म्हणते ते काहीतरी बारीक बारीक करते, ते कितीतरी चालू आहेत बेकायदेशीर. मी मॅडमला विचारलं तर ते म्हणले बंद केलेले आहेत.
बर. हं, हं.
कुठलेही बंद नाहीत. प्रांत मॅडम आहेत, त्यांना सांगितलं बंद करा, ते तर काय सुद्धा बोलत नाही त्याच्यावर.
बर.
सगळ्या 2 नंबरचं काम हे मला सांगायचं म्हणजे की jaykumar gore maan khatav करायला होतोय.
हं, हं, हं. तुम्ही
हा त्याचा दबाव आहे, तुम्हाला दिसतोय असं नाही, तो दबाव आहे, दम देतो तो.
बर. आणि
आणि तो हा
तिथं maan khatav काय 2 नंबरची कामं कुठली कुठली चालतात, त्याला वरदहस्त कुणाचा आहे?
अहो वाळू वगैरे जी काय चालू आहे ती जयकुमार गोरेच्याच नावानं भर दिवसा ट्रॅक्टर चालू असतात, भर दिवसा चालू असतात, भर दिवसा डंपर वगैरे भरून जातात.
बर. हा.
आणि काय माहित आहे का, जर आपण पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस स्टेशनचं आता पण कारवाई होते का ना होते हे काय परत बघितलं जात नाही, इतका लय पण असतो.
बर. तिथं ते अक्षय अक्षय सोनवणे जे तिथं नवीन अधिकारी आलेत, ते कसे अधिकारी आहेत नवीन आलेले अधिकारी?
ते कसं काय माहित आहे का हा ते अधिकारी अजून माझा संपर्क झालेला नाही.
पोलीस अधिकारी. हा.
ते दहिवडीला होते पहिले,
बर. बर. बर, दहिवडीला.
त्यांनी त्याचा निकाल लागला का ते व्यवस्थित त्याच्याबद्दल ती 2 माणसं मेलेली दहिवडीतली, ते काय मला अजून कळत नाही साहेब.
बर, मग ते त्यांनाच विचारलं पाहिजे.
हा हा
कुठली माणसं दोन मेलेली, म्हणजे तुम्हीच सांगा, लोकांना कळू द्या, तुमच्या तोंडून येऊ द्या कुठली माणसं.
अहो दहिवडी आमदाराच्या गाडीनं कुठं मेली होती ना काहीतरी ते आहे ऍक्सिडेंट झालेला,
हम्म हम्म. बर.
ते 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 2
हा.
अक्षय सोनवण्याबद्दल मला म्हणजे एवढं खरंच माहित नाही, काय कसं आहे माहित आहे का, परंतु जे पहिले जे होते का नाही डवळे वगैरे होते येते ते बरेच हे होते.
हम्म हम्म. हम्म. हा.
दुसरं गेल्यापर्यंत जे होतं त्याची हकलपट्टी केली, त्याचं काय ऐकत नाहीत म्हणून.
बर.
आता जे होते ना बिरादार, ते अकलपट्टी केली गेली. त्यांचं ऐकत नसल्यामुळे अकलपट्टी केलेली आहे त्यांची.
अच्छा.
आणि हा जयकुमार गोरेलाच करायला लावलेलं आहे.
बर. मग jaykumar gore जे आहेत ते म्हणजे सुसंस्कृत आहेत का? म्हणजे साहित्य क्षेत्र असेल, त्याच्यानंतर विचारवंत असेल, अशा लोकांमध्ये त्यांची उठबस असते का? काय चांगल्या लोकांचे, विचारवंतांचे म्हसवडमध्ये किंवा मान खटावमध्ये ते काय असं व्याख्यान वगैरे आयोजित करतात का? शिक्षण क्षेत्रात, स्किल एज्युकेशन अशा क्षेत्रात त्यांचं काय योगदान आहे का जयकुमार गोरेंचं?
आता त्यांची व्याख्यानं वगैरे कधी कुठं मी पाहिलेलं नाही. आज 16 वर्ष, आज 16 वर्ष चालू आहे, कुठेही आज काय बघितलेलं नाही. ते फक्त त्यांचे जे चार चाहते, त्याच्याकडे पैसा आहे, कुठलं तरी घराघरात बाटल्या लावणे फोडणे, त्याच्यावर पैसा आहे, त्याला गोड बोलले तर तो त्याला साथ देत नसेल तर दमदाटी देणे, त्याच्यावर कसा येईल ते बघणे, असं मग चाललेलं आहे.
हम्म.
उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, म्हसवडचे काय लिंगायत समाजाची दफनभूमी आहे.
हम्म.
त्या दफनभूमीत तुम्हाला सांगायचं आहे, ते एक आहे बोर कैलास बोरे म्हणून, त्याला दम दिल्यामुळे तो तिकडे गेला.
हम्म.
आणि मला सांगायचं आहे की दफनभूमीच्या जागेत सुद्धा तो हात घालतोय, माणसाच्या पुरायच्या जागा सगळं हा jaykumar gore हा म्हणण्याच्या नादात आहे असं मला वाटतंय.
बर. आता ते विधिमंडळात पत्रकारांना, त्यानंतर सभागृहात असे बोलले की मी सामान्य घरातून आलेला माणूस आहे, मी मेहनतीनं पुढे आलोय, कष्टातून पुढे आलोय, मी म्हणजे म्हणजे गोरगरिबांचा प्रतिनिधी आहे, असं असं ते बोलतायत. तर तुम्हाला असं वाटतंय ते सामान्य कुटुंबातलं इतकं म्हणजे गरीब गाय बिचार वगैरे असं असं आहेत का ते?
तुम्हाला असं, मला असं वाटतंय, असं म्हणायची गरज सुद्धा नाही, कारण जनतेला सगळ्या माहित आहे, मान खटावच्या लोकांना माहित आहे हा लबाड लबाड खोटारडा आहे. आता मला सांगा, ते सर्व चांगला चारित्र्यवान असता तर तुम्हाला रात्री दम दिला असता का सांगा बरं? त्या व्यक्तीने तुम्हाला दम दिला तर ती चाचत ना.
हा, कुणी? हा.
आज मान खटावमध्ये तुम्हाला चाचे गाण गाण बोलतात, गावल्यासारखे वगैरे. काल बघितलं, तो परवाच मागला की मी jaykumar gore बहुजनाचा आहे आणि त्या बहुजनाच्या माणसाला तुम्ही बोलता म्हणून बोलतोय, परत दुसऱ्यांदा तो म्हणतो की मी जयकुमार गोरेला ओळखतच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मी कुठली पद्धत काढली तर अंगलट आलं का माघारी घेत होती आणि अंगलट नसलं का बोलते दादा दादा, असं काम चालू आहे ना यांचं.
हम्म. बरोबर बरोबर.
मला एकच सांगायचं आहे की तुम्हाला वाटत असेल jaykumar gore, तर मी पहिल्यांदा त्यांच्याकडे काम घेऊन गेलो होतो, जसं मला बाहेर हाकलून दिलं, मी त्याचे तोंड देखील बघितलेलं नाही.
बर.
आणि कसं आहे माहित आहे का, त्याच्या पुढे जाईल त्याला तो बसल्याशिवाय काय राहत नाही, त्याच्या दमदाटी दिल्याशिवाय काय राहत नाही. आणि तो सर्वसामान्यपाशी कधी गाडी थांबवल्या का काय केल्या, जाऊन द्यावा बरं, एखादा सर्वसामान्य चाललाय, बाबा तुझं काय झालंय काय नाही म्हणून आहे.
बर.
फक्त हुकूमत दंडेलशाही, कुठं चार पैसे तिथं त्याच्या गोडा लावायचा. मला सांगायचं जी काम आहे ती म्हसवडमध्ये बरीच कामं मुख्य अधिकाऱ्यांनी केलेली होती, त्याची ते लोक तिथं काय काय काढली होती.
हम्म. हम्म.
तिथं आमदारांना सांगितलं तर काम करायचं. नागोबा रोड तुम्हाला सांगायचं, म्हसवड नागोबा रोड आहे तिथं तर तुम्हाला सांगायचं सगळं निघले ते तुम्ही तिथं हे केलं होतं, बातमी लावली होती, त्याच्यावर तुम्ही काय केलं?
हम्म.
त्या मुख्य अधिकाऱ्यांनी.
बर बर, मला सांगा, बीड आणि maan khatav ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
अहो, बीडपेक्षा maan khatav मध्ये बेकार अवस्था आहे.
बर.
माणसं दबाव आहे म्हसवडमध्ये. तुम्हाला सांगतो की इतर समाज थोडा सुद्धा काय बोलत नाही, धनगर असो मराठी असो काय नाही.
हां हां
काय कसं आहे माहिती आहे, यांच्या दबावाखाली आहेत.
हां
आमच्या म्हसवडमध्ये तुम्हाला सांगायचं कसं आहे माहिती आहे, माळे म्हटलं का माणसं भेटी मी बी माळ्याच्या पोटचा काही विषय तसा नाही, पण दबाव काय मोठा आहे. कोण इथले सर्वसामान्य धनगर समाज असो कोष्टी समाज असो दमदाटी दिलं जातं, असं सगळं भांडणं आणि कोण काय बोलत नाही.
हां हां. हम्म.
या जयकुमार गोऱ्यामुळे इथं कसं आहे माहिती आहे का, माळ्याचं लय वर्चस्व
साहेब ऐका ना, विजय धटचा फोन येतोय, कॉन्फरन्स कॉलवर घेऊया का आपण?
आहे. घ्या की.
हां. हॅलो.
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 हॅलो, हा येते का आवाज?
बोला ना धट साहेब, बोला ना.
तुला म्हणलं होतं बातमी तर कर, पण सगळे कर, पूर्ण कर. तुला रात्री मी 46 मिनिटं बोलतोय, तू 14च मिनिटाचा व्हिडिओ बनवलाय.
हम्म. मी एक सेकंद सुद्धा कट केलेला नाही त्यातला.
अरे मी 46 मिनिटं बोलतोय तुला, तुला स्क्रीनशॉट पाठवू का?
हो हो, पाठवा की. आणि माझ्याकडे सुद्धा स्क्रीनशॉट आहे की मला कुठल्या कुठल्या वेळेला फोन आले होते.
हा.
मला अनेकांचे फोन आले होते ना, ते तर वेळा आहेत ना, ते दिसतंय ना. मी ते बरं बरं झालं तुम्ही फोन केला. माझ्यासोबत आजीनाथ केवटे साहेब आहेत, ते कॉन्फरन्स कॉलवर आहेत. आजीनाथ केवटे साहेब, तुम्ही जरा बंडू धट जरा कौतुक करा ना, कसे आहेत बंडू धट?
बोला. आता बंडू हे आमदाराची माणसं आहेत.
बर.
नाही, कसे आहेत राजनाथ? कसं आहे, मी कोणाकोणाचे फोन केले तुम्ही?
हो ना, आता ते म्हणतात तुम्ही त्यांना शिव्या काय केल्या आता म्हणत होते.
नाही, शिवेगाळ केल्या, ठीक आहे. काय भाषेत शिवेगाळ केली त्याला? आई बहिणीवरून शिवी दिली का?
हं,
तो जे भाषा वापरते त्याच भाषेत त्याला बोलतो.
हं.
कुठल्या भाषेत बोललो त्यांना सांगू दे ना.
कुठले? मी माझ्या तोंडून कधीही कॉलवर सामान्य लोकांशी बोलताना मी कधीही कुठलंच चुकीचं वाक्य बोलत नाही आणि चॅनलवर माझ्या बोलताना मी आक्रमक पत्रकारितेच्या भाषेत बोलतो.
पत्रकार आहे ना तो. अरे तुझी आक्रमक पत्रकारिता तुला समजतं का? तू कुठल्या भाषेत काय बोलतो ते
हं.
अंदाज राहतो ना.
आजीनाथजी, मला सांगा, हे जे बोलतायत हे कसे बोलतायत? म्हणजे आता माझ्याशी बोलण्याची पद्धत त्यांची व्यवस्थित वाटते का तुम्हाला? हो.
आता कसं आहे माहित आहे का, ते त्यांचा विचार आहे, ते कसे बोलतात काय बोलतात त्यांच्या विचाराच्या पुढे आपण काय बोलतात आता.
हं, बर.
अजिनाथ, अजिनाथ,
हं.
बोला
हॅलो. हा तुमचा आणि माझा विषयच नाही.
बोला की.
हा विषय आपल्या तालुक्याचा विषय आहे.
हा.
हा माणूस तालुक्याच्या मुळावर उठलाय, आपल्या तालुक्याची बदनामी करतोय.
हा. हा.
तुम्ही तुम्ही मी त्याला कुठल्याही म्हणजे वेगळ्या भाषेत बोललो नाही, त्याची जी भाषा आहे त्या भाषेतच त्याला बोलतोय. तर तो आता मला
नाही, त्यांनी मला असा प्रश्न विचारला होता की जयकुमार गोरे भाऊ हे मानमध्ये कसे आहेत किंवा त्यांचे कसे काय प्रॉब्लेम आहेत. तर मी सांगितलं की ती महिलाबद्दल बोलले, नागडे फोटो पाठवलेलं. मग म्हणलं की ती महिला जी आहे त्या महिलेनं केस माझे देण्यासाठी जयकुमार गोरेची महिलेवर दबाव होता, ती महिला म्हणत्या माफीनामा लिहून दिल्यानंतर केस मागे घेतली होती. परंतु जयकुमार गोरे भाऊ हे अधिवेशनात म्हणतात की माझा निकाल लागलेला आहे, त्यामुळे म्हणलं चुकीचे सांगतात जयकुमार गोरे.
तुम्ही बघितलेत फोटो? नाही, फोटो बघितलेत का?
फोटो बघितले ते म्हणजे ते बिचारे म्हणते त्याला ते बिचारे चुकी सांगता तेव्हा. तेच मला सांगा, एखादा आमदार असो खासदार असो, एखाद्यावर जेव्हा केस होते तेव्हा त्याची पडताळणी केल्याशिवाय त्यांना 10 दिवस किंवा 8 दिवस आत बसता बी येत नाही. आमदारावर केस करायची एवढं सोपं आहे का सांगा, कुठलाही आमदार असो.
हॅलो बंडू धट साहेब.
मला तुषार खरात याच्याशी बोलायचं आहे.
नाही नाही, त्यांचं त्यांचं उत्तर द्या ना.
बोला, त्यांच्याशीच बोला.
ते सामान्य नागरिक आहेत, ते बोलतात, त्यांच्याशी बोला, ते त्या मुद्द्यावर उत्तर द्या ना.
अरे आम्ही दोघेही सामान्यच आहे, पण मला तुझ्याशी बोलायचं आहे रे,
हम्म, हम्म,
मला तुझ्याशी बोलायचं आहे. काय म्हणलाय तुम्हाला?
जा. हम्म,
जयकुमार गोरेचा लाडका वाल्मिक पिसाटला.
हम्म,
तुला मी वाल्मिक तर गुन्हेगार ठरलाय का? कोर्टाने ठरवलंय गुन्हेगार? तू ठरवतो का? तू कोर्ट आहेस का?
हम्म,
तू कोर्ट आहे का?
हम्म,
तू कोण आहेस?
हम्म, हम्म,
काय अवकात आहे तुझी? तू ये इथं गावाकडे ये, आपल्या तुझ्या स्वतःच्या लोकांचं मत तुझ्याबद्दल काय आहे ते जरा जाणून तर घे.
हम्म, हम्म,
काय म्हणतात लोक तुझ्याबद्दल ते तर बघ.
हम्म,
हा,
हम्म,
काय हो हो करतोय?
हम्म,
अरे हो काय करतोय? बोल ना, नीट बोल ना. हो हो काय करतोय?
हम्म. बोला ना.
गु आणलायस का?
हम्म.
हा,
काय आता तुम्हाला एवढ्या 300 किलोमीटर मधून वरून दिसत असेल तुम्हाला काय शक्यतो तुम्ही तसंच तेच जेवण करत असाल, त्यामुळे तुम्हाला वाटत असेल माझ्याबद्दल इथे.
तू रात्री मला व्हॉट्सअप कॉल करा, म्हणजे तुझा कॉल बंद लागला. मी तुला म्हटलं होतं हे रेकॉर्डिंग करणार आहे, केलंच ना रेकॉर्डिंग, तू लावलीच ना बातमी ते, बरोबर आहे ना?
हम्म, हम्म, हम्म,
मग ते सरळ सरळ करायचं ना जे काय करायचं ते. आणि तुला एवढं जर तुला वाटतंय ना, तू ये ना तालुक्यात, तालुक्यातल्या लोकांशी बोल ना.
हम्म, हम्म.
हा, तालुक्यातल्या लोकांशी बोल, तालुक्यातले लोक काय म्हणतात ते बघ, जयकुमार गोरेबद्दल लोकांचं काय मत आहे ते बघ, तुझ्याबद्दल काय मत आहे ते बघ.
हम्म. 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 ठीक आहे. आता तुम हे नाही नाही हे साहेब, नाही नाही, केवटे साहेब बी तुमच्याच तालुक्यातले आहेत ना ते.
एकट्या दुकट्याचं घेऊ नको, एकट्या दुकट्याचं घेऊ नको.
आता त्यांच्याशी मी घेतो ना, एका एका जणांची मतं घेतो ना, एका ह्यांचं घेतलं की मत मी आता.
अरे असं असं घेऊ नको, असं जनरल तू ये, बाजारात ये. तू मध्ये बाजारात जात होता ना, तसाच बाजारात ये तू आणि बाजारात लोकांचं मत घे.
हम्म. हम्म. हम्म.
जयकुमार गोरेबद्दल मत काय आहे सामान्य माणसाचं.
हम्म.
मी पण सामान्य, ठीक आहे, मी पण राजकारणात आहे.
हम्म.
आजीनाथ केवटे पण आतापर्यंत बऱ्याच निवडणुका लढलाय.
हम्म.
जे सामान्य लोक आहेत ना, ज्याचा आणि राजकारणाचा काहीच संबंध नाही, त्या लोकांची मुलाखत घे. तुला माहिती आहे का, तू एका माथावाडीच्या महिलेची मुलाखत घेतली आणि तिला न माहित होतं तू मुलाखत घेतो हे तिला माहितच नव्हतं.
हम्म. हम्म.
ती अशीच बोलली ह्याच्या MIDCच्या विषयावरून, तिची जमीन गेली त्याच्या विषयावरून, आणि तू ती व्हायरल केली.
हम्म.
आणि त्या महिलेचं मत आहे आता की मला माहित न होता तू व्हिडिओ शूटिंग तिथं केलं आणि ते व्हायरल केलं, तिच्यामुळं तिला त्रास होतोय त्याचा.
हम्म. हम्म. हम्म.
हे तुला माहिती आहे?
कसला त्रास होतोय? मी नाही नाही, माईक न होता कसं, मी माईक समोर धरलेला आहे.
अरे त्रास, हा,
माईक समोर धरला होता ना, माईक समोर धरून बोललोय ना.
अरे ते एक सामान्य महिला आहे ती, तिला माहित नाही तुझा माईक बिक काय ते. तू असाच बोलला आणि ती अशीच बोलून गेली आणि तू ते व्हायरल केलं.
हम्म.
तिला माहित नव्हतं तू व्हायरल करणार आहे.
हम्म.
त्या महिलेचा काय त्रास आहे ना, तिला काय त्रास होता, आज सकाळी माझ्या बरोबर ती बोलली.
हम्म.
ती मला म्हणते, ती मला काय म्हणते महिला की त्याला माझ्या समोर बोलवा,
काय त्रास होतोय मला मला सांगा की बरं झालं. हम्म.
मला त्याला खरंच बोलायचं आहे. तू येतोच का इथं?
हम्म. बर.
तू येतोय का इथं सांग मला.
हम्म.
एक सर्वसाधारण महिला आहे, तिचा व्हिडिओ तिच्या अप्रोच म्हणजे तिला माहित नसताना तू व्हायरल केलायस आणि तिचा त्रास होतोय त्याला, त्याला जबाबदार कोण?
हम्म. कोणतं ते जमिनीचा विषय का?
हा जमिनीचा विषय. तू ये इथं आणि तिचं काय मत आहे तुझ्याबद्दल ते जाणून घे.
हम्म. हम्म.
तू काय केलंयस ते तुला कळेल.
हम्म. ठीक आहे.
ये ना इथे एकदा, काय बिघडतं? तुझाच तालुका आहे ना?
हो.
हा, तुझाच तालुका आहे, याच तालुक्यातला आहे ना तू?
हम्म. ठीक.
ये ना इथं. हा,
नाही, त्यांना तसा काय त्रास झाला असता तर त्यांनी फोन केला असता मला कुणीतरी. ते कार्यकर्त्यांची मोठी फळी होती
अरे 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 बाबा, अशिक्षित महिला आहे ती, तिला माहित नाही हे सगळं.
होच की त्यांचं.
तू जे करतोय ना हे तिला समजत नाही, तिला समजलं नाही त्यावेळी, आता पण तिला समजत नाही.
अहो. हम्म. हो, पण हे तुम्ही कसं सांगणार म्हणजे?
तिचं फक्त एकच मत आहे की तिचं एवढंच मत आहे की मी या माणसानं माझ्याकडून माझ्या भाऊबद्दल माझ्या तोंडात चुकीचं वदवून घेतलं आणि ते व्हायरल केलं आणि त्या गोष्टीचा त्याला त्रास होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
ती म्हणते माझा भाऊ म्हणजे jaykumar gore, तिला तिचा भाऊ वाटतो, तू नाही आल्या,
हम्म. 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 बर.
समजलं? तू ये एकदा इथं, घे तिचं मत एकदा.
<clears throat> बर. चालेल चालेल, ठीक आहे.
हा.
चला.
अरे इतका कसा नाश्ता झाला
हम्म.
हा
बर.
काय बरोबर करतो तू? ये ना मग सोडलं काय बिघडते?
ठीक आहे, समजलं ना. ये ना म्हणजे काय, आता लगेच विमानाने येणार का? अधिवेशन संपू दे तुम्ही.
अरे ये, राहू दे अधिवेशन, येतो इकडे.
हम्म. चला. ठेव. केवटे सर.
हा बोला.
ते ठेवला त्यांनी. कसा वाटतोय? काय काय आता तुम्ही सांगा की आपलं संभाषण चालू असतानाच ह्या माणसाचा फोन आला, काय म्हणजे त्यानं सिद्धच करून दाखवलं आपलं जे संभाषण चालू होतं ते काय लायकीचं आहे.
ते जे कसं आहे माहिती आहे का, ते त्यांच्या मनात जे काय आहे ते बोलतात, त्यांना जे वाटतंय ते बोलतात. आपण त्यांच्या बोलण्याबद्दल आपण काय बोलायचं सांगा दादा,
हम्म. बर, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे का मला सांगा? आणि कसं आहे माहिती आहे का, आमची जरी पाहुणे वगैरे असली तर आमचं कसं आहे माहिती आहे का की बाबा ते आम्ही राजकारणात वेगवेगळं आहे, राजकारणाचा विषय नाही आमचं, ते कसं आहे वेगळं आहे.
हम्म. हम्म.
आम्ही काय जयकुमार गोरेचे आमचं काय जुळत नाही, कारण त्यांची ती हुकूमत मग आमचं काय जुळत नाही.
बरं. हो. बर, चालेल अजिनाथ सर, धन्यवाद. आणखी काय तुम्हाला बोलायचं असेल मुद्द्याचं महत्वाचं तर बोलूया आणि आपण संपूया.
नाही नाही, काय नाही, काय सांगितलं सगळं, ती काय अडचणी आहेत काय आहेत ते काय करतात आमदार साहेब, त्याबद्दल तुम्हाला सगळी माहिती सांगितलेली आहे.
धन्यवाद, धन्यवाद सर, thank you.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.